मी सागर नरेंद्र पडोळे, मौजा सुपळी कलार, मौजा उमरीबागमध्ये माझी शेती आहे.
हं.
सर्वे क्रमांक 261, सर्वे क्रमांक 10/3, 10/4, 10/1 माझी शेती आहे. आणि तालुका प्रतिनिधी तुषार रेवतकर यांनी मी कंप्लेंट ICICI लोंबार्डले कंप्लेंट केली आणि यांचे मला तालुका प्रतिनिधी तुषार रेवतकरचे फोन येऊन रात्री 9 वाजता दारू पिऊन मला फोन करत आहे का तुम्ही कशी कंप्लेंट करता बा म्हणून. आणि ते त्यांचे जे माणसं आहे जे पैशाची देवाणघेवाण करून त्यांना फोन करते, मी त्यांचं नाव बी नाही केलं, त्याची माझ्यापाशी कॉल रेकॉर्डिंग आहे.
तुषारजी रेवतकर यांचे काही माणसं आहे का तिथे नेमलेले?
हो, नेमलेले जे माणसं आहे यांची जे लेनदेन होते त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करा तुम्ही.
हां.
आणि यांची जे लेनदेन आहे त्यांनी यांनी मला 9 वाजून 3 मिनिटांनी यांनी फोन केला, मी यांना रिटर्न केला, माझा व्यस्त होता फोन.
हां.
आणि 10 वाजून काही मिनिटापर्यंत मी बोललो, 1 तास 8 मिनिटं काही सेकंदाची यांची रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर यांनी 10:30 वाजता एका डिगडोच्या एका माणसाला फोन केला आणि त्याच्यानंतर एका आगरगावच्या माणसाला फोन केला आणि त्याच्याकडून यांनी सांगितले की तुम्ही सागरले असं असं म्हटलं का, तसं तसं म्हटलं का, आणि सागरची मी कंप्लेंट होऊ देणार नाही, असे यांचे उत्तर आहे.
हं.
आणि माझं सगळ्यात प्रमाणात जास्त नुकसान झालं आहे. 40 एकरमध्ये माझं 20 ते 25 एकरचं नुकसान झालेलं आहे.
हं, हं.
आणि यांचे आज पण फोन आले, यांची आज पण कॉल रेकॉर्ड आहे, मी तुमचं बरोबर करून देतो, पाणी येणार म्हणते. यांच्या हातात जर पाणी असेल त्या टायमाला मी लावण करतो आणि बियाणाची जे उगवणशक्ती आहे यांच्या हाताने करतो. जे बियाणं बसते कास्तकाराचं तर यांना माहिती आहे समोर पाणी केव्हा येणार आहे, त्याची कॉल रेकॉर्ड आहे माझ्यापाशी. हे म्हणते की पाणी येणार आहे आणि मी तुमचं सगळं नुकसान बरोबर करून देणार आहोत.
तर त्याच्या बदल्यात तुम्हाला काही मागणी केली की यांनी पैशाची वगैरे?
मागणी यांचे माणसंच आहे मागणी करणारे. हे यांनी मला नाही म्हणलं का, मले जर म्हणलं असतं यांनी मागणीसाठी तर यांनी करून दिलं असतं.
माणसं आहे नेमले. हां.
यांची मागणी आहे, यांचे ट्रान्झॅक्शन चेक करायला लागते.
तुमच्या काही लक्षात आलं, तुमच्या परिसरात लक्षात आलं का यांनी इतर काही शेतकऱ्यांना पैशाची मागणी केली?
ICICI loan काही शेतकऱ्याला यांची मागणी आहेच.
मागणी आहेत.
हो, खूप खूप साऱ्या शेतकऱ्याला यांची मागणी आहे.
अशा काही शेतकरी आहेत? आहेत.
हा, आणि आजपर्यंत माझ्यापाशी यांच्या 4 ते 5 रेकॉर्डिंग आहे.
आणि रेकॉर्डिंग?
ICICI Lombard जो हेल्पलाईन नंबर जो आहे त्याची पण रेकॉर्डिंग माझ्यापाशी आहे. आणि ते आता म्हणत आहे का आपण हिंगणा तालुका कृषी अधिकारी सोबत बोललो आहोत, ह्या नंबर चुकीचा आहे म्हणून, तर त्या पेपरवर ज्याच्यावर पीक विमा काढला त्याच्यावर तो नंबर कसा का आला बा, नमूद आहे तो नंबर, हेल्पलाईन नंबर, तर हे म्हणते चुकीचा नंबर आहे.
हो, हो. हां. नमूद आहेत नंबर. हां, हां. हां.
यांची कुठं लेनदेन कुठं चालू आहे यांचं काम, त्याच्यामध्ये कोण कोण मिळून आहे.
तुम्ही आता तालुका तालुका कृषी अधिकारी मॅडम कुंभार मॅडम आहेत, त्यांच्याशी भेट झाली, काय म्हणाले त्या?
हां, त्या म्हणे की हे आमच्याकडं प्रकरण नाही, आम्ही तहसीलदार साहेबाकडे प्रकरण आहे म्हणे, हे असं काही सांगत होत्या.
हां, हां. तर आता आता का तुम्ही त्या तर तुम्ही देखील तक्रार देणार आता?
आणि तुम्ही मला लेखी कंप्लेंट द्या म्हणे. आता तक्रार मी काही वेळात येता 5 ते 10 मिनिटांमध्ये मी त्यांची तक्रार देत आहोत त्यांना.
तक्रार सादर करणार.
तर काय तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये काय ऐकलं तुम्ही यांचंवालं?
यांची रेकॉर्डिंग, यांचे जे माणसं येते ते वावर पाहिले, त्यांना हे डायरेक्ट म्हणते की तुझ्याजवळ कोणी आहे का?
हं. हां.
यायले काय करायचं कोणी जवळ आहे? कास्तकाराच्या वावरात जर कास्तकार आहे, वावराले वावर जर लागू नाही तर कोणी असू शकते.
हं.
तर तुमची सेटिंग आहे म्हणून तुम्ही काय, त्याची माझ्यापाशी कॉल व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे यांच्या माणसाची व्हिडिओ रेकॉर्डिंग का तुझ्या ऑडिओ व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ बनवला मी ना, व्हिडिओ आहे यांचा आणि तुमच्याजवळ कोण आहे बा म्हणून म्हणजे.
ऑडिओ रेकॉर्डिंग मोबाईलवर. हो. व्हिडिओ सुद्धा आहे. हां, हां. हां.
आणि मग त्या माणसावर मला असं वाटलं का त्या शेतकऱ्याचं होत आहे बिचाऱ्याचं, तर आपण का बोलायचं आहे, तर त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे बा म्हणून मी काही बोललो नाही आहे. त्याच्यानंतर मध्ये ह्या म्हणजे त्याला मला डाऊट वाटला का ह्या रेकॉर्डिंग करत आहे बा म्हणून, तर मी रेकॉर्डिंग ते बंद केली. आणि यांचे 9:03 मला फोन आले, दारू पिऊन, फुल दारू पिऊन. मी यांना म्हणलं का तुम्ही कोण्या बारमध्ये बसले दारू पेले, तर हे म्हणत होते का तुम्ही मला व्हिडिओ कॉल करून पहा. म्हणलं रात्री 9:03 तुम्हाला फोन करायची का गरज आहे? शेतकरी सकाळी सकाळी 6 वाजतापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत शेतात काम करते, 8 वाजता 7 वाजता जेवण करून तो झोपते, 9 वाजता झोपल्याच्या नंतर मध्ये यांचे फोन येते.
फोन कशासाठी येते?
फोन याच्यासाठी आला का तू कृषी सहाय्यकले का बरं म्हणत आहे का मी कंप्लेंट दिली बा म्हणून, तुझी कंप्लेंट माझ्यापर्यंत आली नाही आणि त्यांचे मला मॅसेजवर मॅसेज येत आहे असं यांचं म्हणणं आहे.
हां. हं.
आणि तुला जिथं कंप्लेंट करायची तिथं करा म्हणजे मी पाहून घेतो म्हणे. यांची हे सगळे रेकॉर्ड आहे माझ्यापाशी.
हां.
आणि हे लोक भेट नाही आहे ICICI लोंबार्डवाले.
हं.
यांना मी म्हटलं का तुमचे मी ट्रान्झॅक्शन चेक करायला लावतो, सगळं चेक करायला लावतो, तुमचं पॅकेज किती आहे, किती पैसे येते, काय आहे ते, हे यायले कुठं कुठल्याच प्रकारचा दबाव आहे नाही.
तर याच्यामध्ये सर्वात म्हणजे दोष तुमचा आला रोष जो आहे तो पंकजजी रेवतकर यांच्यावर आहे.
नाही, तुषार रेवतकरवर दोष आहे सगळ्यात जास्त.
हां, हां. तुषार रेवतकर आहेत.
हिंगणा तालुका प्रतिनिधी जो आहे तुषार रेवतकर सगळ्यात बदमाश माणूस आहे.
हं.
आणि मला पैसे नाही भेटले तरी चालेल, रस्त्यावर उतरायची वेळ आली तरी उतरीन, पण याला हिंगणा तालुक्यातून किंवा ह्या पोस्टवर आहे त्याच्यातून याला सस्पेंड करायला पाहिजे. आणि यांचं एवढंही करून यांचे फोन चालू होते आणि फोनवर बोलते, हे माझ्यापाशी रेकॉर्ड आहे की तुम्ही मला धमकी देता का? आम्ही जर कास्तकार माणसं धमकी दिली असते, गुंड असतो आम्ही, फवारे मारत किंवा तिकडं डवरण करत किंवा काही करत पुण्याने फेकत नसतो. ते आम्हाला म्हणते का तुम्ही आम्हाला धमकी देता, असे प्रेशर टाकून आम्हाला हे करते. आणि हेच स्वतः सगळ्यात मोठे गुंडे हेच आहे, रात्रीचे 9 वाजता आम्हाला धमकवते.
हं. शेतकऱ्यांना फोन करतात रात्री नाही?
शेतकऱ्याला 9 वाजता हे काही त्याच्यावर फील्डवर होते का हे?
हं.
9 वाजता यायला विचारा तुम्ही का तुम्ही फील्डवर होते बा म्हणून.
नमस्कार.
नमस्कार सर.
नाव आपलं?
सर, माझं नाव तुषार रेवतकर आहे. मी ICICI लोंबार्डचा प्रतिनिधी आहे. मला कृषी सहाय्यक मॅडमचा दोनदा मेसेज आलेला आहे की म्हणे सागर पडोळीची कंप्लेंट आलेली आहे का? मी त्यांना सांगितलं मी आले की बघतो, बघून तुम्हाला सांगतो. त्यानंतर मला दुसऱ्यांदा फोन आला, म्हटलं मॅडम मी त्यांच्याशी एकदा बोलतो, मी त्यांना सांगितलेलं आहे की म्हटलं बाबा मी तुम्हाला उद्याला सांगतो तुमची तक्रार आली की नाही आली, पण त्यांनी कुठलाही मला असं म्हणजे वेळच दिलेला नाही आहे आणि असं काहीच केलेलं नाही आहे त्यांनी. मी त्यांना सर्व समजावून सांगितलं, पण ते कुठल्याच मानसिकतेत नव्हते ऐकायच्या, त्यामुळे ते काहीच ऐकू शकलेले नाही आहे. जेव्हा मी आज त्यांना सर्वांना सांगितलं की त्यांनी तक्रार केलेलीच नाही आहे, पण ते म्हणत आहे की मी तक्रार केली. त्यांना मी पुन्हा अजून म्हटलं की ठीक आहे, आपल्या हाताने जर नसेल झाली तर आपण पुन्हा तक्रार करू, पण ते कुठल्याच ऐकायच्या मानसिकतेत नाही.
यांनी तुमच्यावर आरोप केले का तुम्ही यांना रात्री 9 वाजता दारू पिऊन फोन करता?
हां सर, मी कुठल्याही गोष्टीत दारू पिऊन सर हे यांचे आरोपच असतात, त्याबद्दल सर मी काहीच सर मी त्यांना व्हिडिओ कॉल करा म्हटलं, त्यांनी जेव्हा रेकॉर्डिंग केली त्यांना मी म्हटलं की तुम्ही मी कुठे आहे याबद्दल तुम्ही व्हिडिओ कॉल करा आणि मला बघून घ्या मी कुठले.
नाही, ज्यावेळेस फोन केला तुम्ही त्यावेळेस दारू पित होते का? मग तुम्ही यांना रात्री 9ला फोन कशासाठी केला होता?
मला मॅडमचा फोन आला, म्हटलं मॅडम मी बोलून घेतो त्यांच्याशी, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, तर मी त्यांचं जर म्हटलं त्यांचं समाधान करायसाठी मी त्यांना कॉल केला होता.
बरं, तालुक्यामध्ये तुम्ही एकटेच आहेत का?
आता
तुम्ही आता तुमचे काही लोक आहे म्हणून सांगितले यांनी.
नाही नाही सर, मी सध्या तरी तालुका प्रतिनिधी म्हणून एकटाच आहे.
नाही नाही, यांनी जो आरोप केला काही लोक आहे तुमचे वसुली करण्यासाठी.
आणि हां सर, ते जे असतात ते सर्वे एजन्सी वेगळी आहे, ते सर्वे एजन्सी ते सर्वे वेगळे करतात, ते मुलं वेगळे, काही संबंध
हां हां, त्यांचा तुमचा काही संबंध नाही?
त्यांना फोन यांनी केला आहे.
नसतो आमच्याशी,
तुम्ही त्यांच्याशी काही फोन केले तुम्ही काही?
काहीच नाही सर. फक्त आमचं सर त्यांच्यावर फक्त आमचं ऑब्झर्वेशन असते की लक्ष ठेवायचं बस,
व्हिडिओ रेकॉर्ड आहे म्हणून म्हणत आहे मी.
हां,
आमचं त्यांना जे असते ते त्यांच्यावर फक्त लक्ष ठेवायचं असते का कुठलेही व्यवहार असे झालेले नाही पाहिजे
त्यांचं म्हणणं आहे
तर तुमच्या काही बँके गिंकेच्याबद्दल हे बोलत होते, काय आहे?
म्हणून, काही नाही त्याच्याशी सर, आम्ही कधीही क्लिअर आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तर तुम्ही यांना स्पष्ट दाखवू शकता का काय ट्रान्झॅक्शन आहे का? दाखवून दिलं तर काही तक्रार करायची गरज नाही पडणार त्यांना.
बिलकुल सर, त्यांना कधीही दाखवू काही नाही, काही कधीही दाखवू शकतो सर, काही प्रॉब्लेम नाही आहे.
2-4 महिन्याचं ट्रान्झॅक्शन तुम्ही दाखवू शकता त्यांना.
बिलकुल बिलकुल सर, कधीही दाखवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, नाही नाही नाही, त्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही.
हां, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. काय म्हणाले मॅडम तुम्हाला बाकी? कुंभार मॅडम?
मॅडमला सांगितलं मी यांची लेखी तक्रार घेऊन घ्या, आणि यांना पण सांगितलं मी की म्हटलं आपण क्रॉप इन्शुरन्सवर ॲपवरतून यांचं सगळं क्लिअर करून देऊ, पण हे कुठल्याच मानसिकतेत ऐकायच्या तयारीत नाही आहे, त्यामुळे सर मी बोलू शकलेलो नाही आहे.
हां हां हां, तुम्ही यांच्या तक्रारीला समोर जाणार.
समोर म्हटलं सर मी यांना एकच म्हटलं की पाऊस आल्यानंतर आपण तक्रार करून देऊ.
ते पावसाचं काय सांगत होते तुम्ही यांना?
सर मी फक्त यांना हेच म्हटलं होतं की जर कदाचित आपल्याकडे पाऊस जर आला तर पुन्हा आपण तक्रार करू.
तुम्ही स्पष्टच सांगितलं म्हणजे पाऊस येणार म्हणून.
सर असं मी कुठलीच भविष्यवाणी करू शकत नाही, फक्त मी त्यांना म्हटलं की आपण जर पाऊस आला की आपण तक्रार करू, बस मी माझे हेच शब्द आहे.
हां,
म्हटलं जर तुम्हाला जर समजून घ्या टोल फ्री नंबरवर झालेला आहे.
तुमचं काही I card वगैरे आहे का?
नाही, सध्या तर आणलेलं नाही आहे सर मी काय. हां ठीक.